प्लास्टर काढलं पाहिजे, हाड चांगलं झालं पाहिजे.
एवढंच मत आहे ना तुमचं? हाय गाईज, आम्ही आता केस नीट करत आहे. त्याला लाडवाला.
सगळ्यांना नमस्कार, मी आता आलेलो आहे तुमच्यासोबत युट्यूब चालू करायला.
हा.
Hi guys.
Double असती, डबल असती.
डबल लस्सी.
हे बघा कपडे घालायला लागलाय रेटऱ्याचा पैलवान.
त्यांना लस्सी द्यायची, हाराला त्यांना लस्सी द्यायची.
नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालो पवायला. साईला आता पवायला जायचं, आंघोळ केलेलं नाही, एक आठवडा झाला साईला, त्यामुळे आम्ही पवायला निघाली. शंभूचा आता हात आपल्या मोडलेला आहे, आज काढायचा आहे शंभूचा हात. शंभूचा हात काढायचा असल्यामुळे शंभू तसाच पवणार आहे, सगळं धुवून टाकणार आहे. मामा, मी आणि शंभून साई निघालोय पवायला. माणूस आहे ना नदीकडेच असून ह्याचं गाव इथलं अलीकडचं, मामाचं गाव पलीकडचं, ह्याचं गाव, तरी ह्यो हावरा कायम पवायलाच असतो या सारखं. ह्याचं नेट नुसतं पाहुण्या असते. बघ आमचं दादाबाई.
गाडी नाही जायची.
गाडी कुठं? रस्ता तुमच्या इथं बंद आहे आणि गाडी कुठनं न्या?
ए.
हा.
मग येत नाही घालायचं.
कुठनं?
पोळ्या तिथनं खाली गाडी काढायची.
बरं बरं, घालतो. हे असं मामाच्या इथं आमच्या रस्त्याचं काम चालू आहे. ती सगळी पोती वगैरे हातरले, ते नवीनच रस्ता आहे, म्हणजे 21 दिवस रस्ता पूर्णपणे बंद ठेवलेला आहे. त्यामुळे मग त्या रस्त्यावर असं आम्हाला चालत जायला लागलं. त्यामुळे मला काल येताना गाडी पण अक्षरशः वर आणायला आली नाही. मग इथं खाली जाऊन मामाची गाडी लावलेली, ती गाडी घेतली ना आम्ही चाल. मोडक्या बाईला बसवा पहिला. जाऊ दे, चला. नदीवर पोचलो आम्ही आणि साईनं पहिली पाहणी करायला सुरू केली. मामा त्याला गायडन्स करायला होता. आता ही आमच्या मामाची नदी आहे, कृष्णा नदी, आणि त्यांना इथं पुढं बंधारा पण आहे, जो बोरगावच्या आणि रेठरेच्या गावाला ह्या जॉईंट करतो, असा इथं यांचा बंधारा आहे गावचा. मग परत सगळं झाल्यानंतर इथं सकाळच्या बायका पण धुणं धुवायला भरपूर असतात. मग तिथनं परत साई म्हणला मी पहिली उडी टाकतो. मग मामाने साईने त्याला नीट बघ खाली, तर म्हणला नाही नाही टाकतो मी. गेला चालत चालत, म्हणला आता ह्यो काय पराक्रम करतोय काय माहिती, तरी पण गेला. मग आणि मी कधी त्याला पोहताना बघितला नव्हता. गेला पळत पळत आणि पहिली उडी टाकली. उडी टाकल्यावर काय गाड्यानं पवायचं चालू केलं. तू कवा पावणार लागा शंभू?
हा, आता माझा हात बांधू उद्या परवा.
हा येतोय पवाय तुला?
येते की थोडं थोडं.
थोडं थोडं येतोय. परत साई बाहेर आला, मी पण कपडे काढले आणि म्हणलं आता दोघं जण उडी मारूया. साई म्हणत होता तू आधी मार, मी म्हणलं नाही तू आधी मार. मग त्याला टाकायला पहिल्यांदा, त्याने टाकला मुटका, मी मारायला गेलो कोच, पण चाप आलो बघा कसा.
ए, ए, ए भैया, पळू फसवा.
चला पवा येतो, दम भरत नाही ना?
वरती बघा एवढी टाकते.
दिसतोयस का? बुड बघू खाली दिसते का बघू. चल बाहेर. काय माहिती आता नदीत घातला खरं मोबाईल, पण मोबाईलचा स्पीकर लागला फरफराय. आता म्हणलं लागलाय कार्यक्रम, पण नाही काय विषय. परत जरा वॉटर रिजेक्ट लावल्यावर गेलं निघून, पण काय दिसत नव्हतं, सगळं पाणी पिवळं जात दिसत होतं. मग जरा म्हणलं आता बाहेर जाऊया आणि म्हणलं काहीतरी पैज लावायला लागते आता बाहेर जाऊन. व्हिडिओ चालू केला का व्हिडिओ? त्यात सांग, व्हिडिओ सांग. हरेल त्यांना लस्सी द्यायची.
हाराल त्यांना लस्सी द्यायची, हाराल त्यांना लस्सी द्यायची.
चालू आहे ना व्हिडिओ? वन, तू म्हण, तू म्हण.
1 2 3 स्टार्ट. साई साई यारला
डबल लस्सी, डबल लस्सी.
डबल लस्सी.
तिथनं
जो डुबून जाऊन तिथपर्यंत जाईल तो जिंकला.
जो जिंकल त्याला शंभूकडनं लस्सी. हा या बरोबर, चल ये.
1 2 3 स्टार्ट.
हे बघा कपडे घालायला लागलाय रेटऱ्याचा पैलवान सम्राट अनिल पवार. हसतोय बघा कसा खुतखुत, लगेच सुख सुख करे का का बुडतेस का, बुडतेस का, बुडतेस का? आणि सगळ्यांच्या चिंतेत बसलेला हा शंभूराज मनोज पाटील हा विचारात पडलाय की माझा हात मोडल्यामुळं मला पोहता येत नाही, आता मी काय करू. पण भावाचा हाताचा हात प्लॅस्टर फाडायचा आहे, सळी बिळी काढून निष्काढून टाकायचा आहे. शंभो हात करते बघा, रडकुंडीला आले पवाय मिळेना म्हणून. पोहून आल्यामुळं गाडी पुसायला लागल्यामुळं आता भाऊ खाणार आहे गुलाबजाम, त्यामुळं काय आता विषय कार्यक्रम होणार आहे. भाऊ लस्सी लस्सी मामा तिथला हात करते बघा आपल्याला. लस्सी आपल्याला साई आता लस्सी हरलेला आहे, साई आपल्याला लस्सी देण्याला आहे, द्यायला लागतो. आणि शंभू आणि एका शहरात हरलेला आहे, त्यामुळे शंभू पण लस्सी द्यायला लागतो आपल्याला.
लस्सी देणार असणार.
वेळ लागणार जरा.
लसीला वेळ लागणार.
मागे अजून तयार व्हायचे.
ए, मी नाही.
ए मन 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 ए मन लागा मन लागा.
काय म्हणू?
काय तुला म्हणायचं आहे ते म्हण लागा. पैसे हे धर. काय घ्यायचं आहे दुसरं?
ठीक आहे, गुलाबजामुन ती घेऊया तिकडे.
थांबे, ती गुलाबजामुन ते घ्यायचं आहे. हे घेतलं का बाकी काय काय घेतलं? नुसतं लक्ष घेतलं का?
लक्ष घेतले आता गुलाबजामुन दही.
शंभू तू म्हण, शंभू तू म्हण.
मग तू म्हण शंभू, चल शंभू म्हण
दही दे दोन. लाला दही दोन.
म्हण म्हण शंभू, तुला काय म्हणायचं आहे ते म्हण.
काय म्हणू?
मी म्हण.
हा
हाय गायस.
अरे काय पुढं काय हाय गायच्या पुढं काय?
तुझं तू म्हण बाबा. लक्षात नाही गेलं.
सगळ्यांना नमस्कार. मी आता आलेलो आहे तुमच्यासोबत युट्यूब चालू करायला.
हा
तुम्ही कसे आहात? मी चांगला आहे. तुम्ही कसे आहात सर्वजण? बस एवढं एवढं बस.
वास म्हण नीट म्हण म्हण लवकर.
घालते.
नाही नाही.
आपण आता आलो रोहित माळे यांच्या दुकानात. आपल्याला गुलाबजामचे पॅकेट घ्यायचे. रोहित माळे काय इथं अनअवेलेबल आहे. काय आमच्या मामाच्या घराकडे जाताना असा चढ आहे, गाडी अशी कुत्त्या देत. आमचं साई बसल्यामुळे लय जरा गाडी कुतायला लागलेली आहे. असा चढ म्हणजे इतक्या प्रमाणात मोठा जो चढ आहे, हे गल्ली त्यांची टेकडावर असल्यामुळं त्यात मामाची गाडी जुनी झालेली आहे, त्यामुळं गाडी आता साई कधी नवीन घेऊन देईल तेव्हा नवीन गाडी.
गाडीचे.
ही आपली गाडी इथं लावल्या बघा. प्रोसेसमध्ये बघायला लागलोय. यांची बुंदी बघा जरा तडताडलेली आहे. बुंदीचे लाडू काय यांचं होईना झालेत, काय तर प्रॉब्लेम आलेला आहे लाडवाला. यांना आयती बुंदी आणून जरी दिली तरी यांचं काय बुंदी तयार होईना झाल्या, गणलेलं आहेत सगळं यांचं कामच. आता पाणी गरम करत ठेवलेलं आहे, बुंदी धुवून घेणार आहेत. बघा लाडू यांचा कसा गणलेला आहे ते बघा. उपासाचं मेव्याचं लाडू होते तसं दिसायला लागलाय लाडू.
पक्कन पडला का काय?
पुढे गेला का पाक?
अहो कृष्णाचा साखरे आपल्याला फुकट आहे, सुट्टी द्यायची नाही पाकाला. माणसांची शुगर हाय लेवलला पोचली पाहिजे अशी साखर वता.
तुला मगाशी म्हणतो जरा पुन्हा एकदा करून दे. कच्चा पाक पाहिजे होता, पुढे गेला गोळी झाली.
आणि मम्मी त्यांना गायडन्स करते हे पाक कसला पाहिजे कसला नाही पाहिजे.
नाही गोळी लई झाली नाही, आला होता तवरच टाकलं ना.
गणकी स्कीम सगळी मम्मीकडे असते. असलं कवा करत नाही. दिवाळीत लाडू केल्यावर परत पुढच्या दिवाळीला लाडू, आणि ती लागल्या ह्यांना मार्गदर्शन करायला, मग यांचं लाडू झालंच म्हणून समजा.
शंभू ऐक व्हिडिओ मला कसा आहे ते.
आई आमची बसून वरनं सगळं बघत आहे, कुणाचं काय चाललंय काय नाही. काय मत आहे या परिस्थितीवर?
काय नाही.
हा काय तर असेलच की रे,
छान लाडू होणार आहे ते, बनणार आहे ते, बन की पुढं.
लागणार आहे छान.
लागणार आहेत ना तुझ्या तोंडावरच कळते रे लागणार आहेत का?
ते आमच्या आत्तीने केली, आत्तीने केली ते आमच्या म्हणल्यानं चांगलं होणार आहे ते. आईकडे गेला प्रेमाला बघा ते.
<laughs>
मुका बिका घ्यायचा जरा काहीतरी व्हिडिओ मध्ये येऊ दे की जरा.
बघा गरम केलेला आहे, ह्याच्या वताय चालल्या. शिपडायचं असतं पाणी वत्त्यात वही.
थोडं थोडं ग टाक.
अरे तेल आणलं का नाही का तयार करायला गेला? हाय गाईज, आम्ही आता केस नीट करत आहे. गाईज गाईज, हा आहे साई सम्राट अनिल पवार.
मला बघा.
हा आहे साई, याची केस बघा तुम्ही गाईज. हा एकदम गोडे तेल लावून आलेला आहे गाईज. खूप लाजायला लागलाय गाईज. गाईजांना सांग ना काहीतरी गाईजांना. हे आता आम्ही लस्सी घेऊन आलेलो आहे सगळ्यांना. तो उपास असल्यामुळे जंगी लस्सीची पार्टी जी होणार आहे. लस्सी सांग, लस्सीची माहिती सांग साई.
ते कुठल्या कंपनीचे आहे काय आहे?
केशव कंपनीची लस्सी आहे.
होय का? खायला कशी आहे?
एकदम मस्त क्वालिटी, एक नंबर.
क्वालिटी आहे ना? एक नंबर क्वालिटीची लस्सी आहे का?
हा
तुम्हाला खूप आवडते का उत्तम दर्जाची लस्सी?
हो,
खूपच असते.
खूप आवडते.
खूप आवडते का? ओके, ठीक आहे. बघा लस्सी, केशव लस्सी आहे. आणि आता शंभू आलेला आहे लस्सी खायला.
घ्या घ्या लस्सी घ्या.
बिना आंघोळीचा शंभू. संपून दुसऱ्या लस्सीसाठी प्राप्त.
मामाला दिल्या.
पहिली लस्सी संपून दुसऱ्या लस्सीला भाऊ आपला प्राप्त झालेला आहे शहरात जिंकून. हे बघा लस्सी कसा प्यायला लागलेला आहे रानटी माणूस. तुम्हाला लस्सी गेला आणायला.
दादा.
सगळ्यांना लस्सी पुरवणारा साई स्वतः लस्सी पिणार नाही. आता आम्ही जेवून इथं बसलेलो आहे. जेवताना आमचा व्हिडिओ घ्यायचा राहिलेला आहे. तरी पण आता जेवल्यानंतर साई म्हणला की मी सांगतो तुम्हाला. गायजांना सांग आपलं सगळं काय काय.
चिकन लेग पीस, चिकन आणि भाकरी, चपाती, शाबूवड,
अरे तू काय खाल्लं ती सांग, मी काय खाल्लं माझं सांग.
चिकन लेग पीस,
Butter chicken,
मी खाल्लं अक्का मसुरा, दही, बासुंदी, चपाती, भात, शाबूवडा. मामाचा आमच्या एकादशीमुळे उपवास असल्यामुळे शाबूवडा होतं. मावशीचा सोमवारचा उपवास, त्यामुळे शाबूवडा खाली उपवास असल्यामुळं शाबूवडा वगैरे त्यांनी खाल्लेला आहे. आणि मामाचा उपवास आहे, मावशीचा उपवास आहे. आणि शंभूचा आज प्लॅस्टर काढायला जायचं होतं, पण आज रविवार असल्यामुळे दवाखाना बंद आहे, त्यामुळे शंभूचा प्लॅस्टर काढणं हे कॅन्सल झालेलं आहे.
आला असता फोन केला फोन आला असता की केला असता लगेच.
आणि आता आपण भेटूया नेक्स्ट स्टेपमध्ये, म्हणजेच आपण पुढच्या ह्याच्यात. शिव काहीतरी हळूहळू चालू करतोय, हळूहळू लपवतोय, तुम्हाला दिसत असेल.
निकाल काय संबंध आहे?
हे मोडकेश भाई आलेले आहेत. एक दिवसाचाच भाव मोडकेश राहिलेला आहे. सांग काय काय खाल्लंस तू?
बटर चिकन, भाकरी, चपाती, लिंबू, कांदा आणि आता बडशेप खाऊन बसलेला.
बडीशेप आपलं कधी काढायचं आहे?
उद्या नाही तर आज काढायचा. डॉक्टर फोन केला.
ओके ठीक आहे. राम शिरलं फोन मध्ये. राम काय करतय बघा, खेळतय फ्री फायर. ओका ओका ओका, फ्री फायर खेळतय रामट.
रमट. आता आम्ही जेवायला बसलेला आहे. इकडे जया मामा बसलेला अंगारा बिंगारा लावून. ताई अरे हात कर ना काय ना आपल्या. आणि इकडे मोठा मामा जेवायला बसलेला आहे. आता दुपारी उठून झोप बीप काढून आता जेवणाचं काम केलेलं आहे. इकडं कुत्रं पण जेवायला आलेलं आहे. ह्यांचं म्हणजे यांच्या सगळ्या गल्लीचंच आहे. जेवाय बघा काय काय आहे. खीर, डाळ, कोबी भजी, सॉस, गुलाबजाम, पापड, भात, चपाती. आता शंभू आलेला आहे. आता आम्ही चेस खेळत होतो. चेसमध्ये शंभूला साईला मी हरवला, मला शंभूने हरवला. आता अजून एकदा जेवून झालं ताकद लावून शंभूला हरवणार आहे मी. आता आम्ही जेवण केलेलं आहे. साईन मी आता जागा आहे, वाजलेत आता 1ला 5-10 मिनिटं कमी आहेत. आणि पिक्चर एक लय खतरनाक लागलाय. खतरनाक म्हणजे विषय पिक्चर लागलाय, भूत प्रेत कंचना. भाऊंची इकडं फाटलेले आहे निम्म्याच्या वर. भाऊ म्हणायला लागले बदला पिक्चर म्हणून. भाऊंची फाटले एकदम. चला गुड नाईट. उद्या आता मामाच्या घरची सुट्टी उद्या समाप्त होणार आहे. उद्या आपापलं घर गाठायचं आहे. साईनं 8 दिवस सुट्टी एन्जॉय केलेला आहे. आपली आता सुट्टी एक दिवसाचीच झालेली आहे. पण असू दे, आता जरा पावसाळा जरा लागला की येऊन 2-4 दिवस राहायचं म्हणतोय. बघूया कसं कसं होतंय. चला बाय बाय. झोपल्याला मोडक्याकडे ह्या लक्ष गेलं आमचं. बघतो तर हाताखाली एक उशी बिशी वर प्रॉपर आणि झोपलाय खेकड्या निम्म्यातनं खाली वाकडा आहे आणि वरनं सरळ आहे. आणि डोळं बघायचं उघडायचं जरा जरा. बघा बघाय का जागा आहे असं वाटतंय. काय करायला लागलास तू? काय करतोयस तू? याने बघा भिवून दरवाजा लॉक केलाय.
हे कोण आहे?
पैंजण वाजतंय चुम चुम चुम.
अरे बस बघायचा.
बघायला आलो थांब. का आलास?
तू चल की बघायला.
चल.
ए बाबा.
हे बघा सभानत बसली सगळी. आलाय पळून. आम्ही आलो इथं खीर प्यायला. कुठल्या बघू शकताय रात्रीचे 2 वाजलेत. प्लास्टर आजचा शेवटचा दिवस आहे बघा. शंभर भेले भेले बघ. काय प्रतिक्रिया आहे तुमची? प्लास्टर काढायला आलाय तुम्ही,
प्लास्टर काढलं पाहिजे, हाड चांगलं झालं पाहिजे.
एवढंच मत आहे ना तुमचं?
होय.
ह्याचं तोंड बघू शकताय ह्याला काय
एक गोळी घे हा.
पळतीस कुठे? इकडे ये. ह्याच्या आज काढायचं होतं प्लॅस्टर, पण डॉक्टरांनी सांगितले अजून आठवडाभर नाही. आता हे आले रडकुंडीला बघा. हा का पोरगा आले रडकुंडीला. आता ह्याला काढायचं होतं आज प्लास्टर, पण डॉक्टरांनी सांगितले अजून 6 दिवस काढू शकत नाही प्लास्टर. मग जुळलेलं नाही अजून.
हाय आठवडा.
तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला सांगा. लाईक करा, शेअर करा आणि जाताना सबस्क्राईब करा.